नमस्कार मित्रांनो, मी संतोष नागरे, तुमचं स्वागत आहे आपल्या Deccan Farmer या चॅनलवरती. घेऊन आलेलो आपण आज एक नवीन व्हिडिओ, जाणून घेऊया आपल्या शेतकरी मित्राकडून.
नमस्कार, मी विशाल बांगर. आपल्या फार्मचं नाव आहे मातोश्री ॲग्रो फार्म, प्युअर गावरान कुक्कुटपालन, हिंगोली तालुका, जिल्हा हिंगोली.
दादा, आपण हा जो कुक्कुटपालन केलेला आहे, हा विचार आपल्या मनात कशा कशामुळे आला होता?
माझ्याकडे थोड्याफार दहा एक काही कोंबड्या होत्या. मी विचार केला की बाबा थोडाफार आपण त्याच्यामध्ये वाढवा करावा आणि त्याच्या मग माझ्या मनामध्ये एक विचार आला, त्या दाखवतो मी तुम्हाला शेड वगैरे.
बरोबर. हे तुमचं शेड वगैरे पूर्ण.
हो, शेड.
आता हे जे शेड आहे, तर या शेडसाठी आपण म्हणजे एकंदरीत तुम्हाला किती खर्च लागला? कारण हा भव्य मोठा असा शेड केलेला आहे तुम्ही. या शेडसाठी पूर्ण लागलेला खर्च आणि याचं जे व्यवस्थित जे मॅनेजमेंट आहे, हे कशा प्रकारे केलं तुम्ही?
हे मी हळूहळू केलेलं आहे. हे शेडला टोटली आपल्याला पाच ते सहा लाख रुपये खर्च लागलेला आहे.
अच्छा.
आपण तीस बाय एकावन्नचं शेड बांधलेलं आहे. सर्व दिशा आहे ती पूर्व पश्चिम ठेवणं लागते, कारण की शेडमध्ये ऊन आलं पाहिजे.
अच्छा. हम्म, हम्म.
शेडमध्ये जी काही विष्ठा राहते पक्षाची, ती उन्हानं हडकली पाहिजे.
अच्छा.
म्हणजे त्याच्याने त्या वेस्टेज हे राहते, त्याच्याने पक्षी बिमार पडत नाही.
बरं. बर.
म्हणून ती काळजी घेणं लागते. पूर्व पश्चिम शेड बांधणं लागतं,
म्हणजे प्रॉपर एक पूर्व पश्चिमच समजा लागतं त्यासाठी.
पूर्व पश्चिमच लागणार शेड.
आता जाणून घेऊया या कोंबडीच्या जी प्रॉपर माहिती आहे ती कोणत्या जातीची आहे, खुडूक होणे म्हणजे काय, तर याची एक प्रॉपर एक माहिती तुम्ही आपल्या शेतकरी मित्रांना सांगितलं.
ही आपली आहे ही गावरानी कोंबडी आहे.
अच्छा.
ही गावरानी कोंबडी म्हणजे सहा महिन्याला अंड्यावर येत असते.
बर.
आणि ही हिचं कसं एक वैशिष्ट्य राहते, ही एका महिन्यामध्ये पंधरा ते सोळा अंडे देत असते आणि पंधरा दिवस खूड राहते.
अच्छा. बर.
हे नैसर्गिक राहते. म्हणजे खूड झाली म्हणजे ही आपण खूड झाल्याच्या नंतर आपण तिच्या खालून पिल्ले काढू शकतो.
अच्छा. बर.
जेवढे आपल्यापाशी काही जमा झालेले असतात दहा वीस अंडे, आपण ते तिच्या खाली टाकून ती एकवीस दिवस अंडे घोळती.
हम्म. अच्छा.
एकवीस दिवसाच्या नंतर ती पिल्ले काढते त्याच्यातून.
बर.
खूड कोंबडी होणं ती चांगलं राहत असते. जी खुडू कोंबडी राहते ती डब्याच्या बाहेर निघत नाही.
निघत.
खुडू कोंबडी ओळखायचं म्हणजे ती डब्यातच बसून राहते आणि आपण तिला काढायला ती आपल्याला चोच मारते हाताला.
बर. हो. आता हे तुम्ही जे सांगितलं समजा आता कुडूक वगैरे आणि आता जे पिपे वगैरे केलेले आहेत, ते पिपे कशासाठी केलेले आहेत?
या पिप्यामध्ये ते अंडे देतात जाऊन.
अच्छा, म्हणजे आता याच्यामध्ये अंडा आहे का सध्या?
हे या याच्यामध्ये अंड आहे. ही अशी कोंबडी अंड देते जाऊन.
म्हणजे पाहू शकता तुम्ही आता याच्यामध्ये
हे बघा, एक अंड आहे तिच्यामध्ये. परत हे अशा प्रकारे कोंबडी अंडे देतात.
अशा प्रकारे कोंबडी. त्यामुळे मग हे प्रॉपर समजा एक म्हणजे याच्यासाठी पिपेच लागतात का आपल्याला, का दुसरे काही जुगाड करू शकतो आपण?
हे नाही नाही ही यांना अंधार लागते, सेफ जागा लागते कोंबड्यांना. त्यांना वाट त्यांना असं सेफ वाटलं की ते तिथं अंडे देतात.
बर.
ही गावरान कोंबडी म्हणजे तेलाच्या डब्यामध्ये तिला वाटते की सिक्युअर आहे, अंड म्हणजे ती पिल्लू समजत असती ती.
हम्म. अच्छा.
म्हणून जिथं तिला योग्य वाटलं ते डब्यामध्ये कसं अंधार असते, ती जाऊन बसते, तिथं अंड देते ती कोंबडी.
अच्छा.
आता आपल्या फार्मवरती एकंदरीत एक चारशे ते पाचशे कोंबड्या आहेत, तर याच्यासाठी जो लागणारा जे खाद्य आहे त्याचं व्यवस्थापन तुम्ही कशा प्रकारे केलेलं आहे?
आपण कोंबड्याला खाद्यामध्ये आजोला देत असतो, आजोला देतो, काही फीड देत असतो आणि काही तुती वगैरे देत असतो आणि हॉटेल वेस्टेजही देत असतो.
अच्छा. बरं. अच्छा. बरं.
त्याच्यामुळे कसं गावरानी कोंबड्याचा जेवढा खाद्यावरचा खर्च कमी होईल तेवढं आपल्याला प्रॉफिट राहील त्याच्यामध्ये.
हम्म, हम्म,
गावरानमध्ये एकच आहे, खाद्याचा खर्च कसा कमी करायचा ते नियोजन लागलं पाहिजे, त्याच्यानंतर गावरानी कोंबडीमध्ये प्रॉफिट राहत असते.
नियोजन लागलं. बरोबर. अच्छा. आता हा जे शेवगा लावलेला आहे तुम्ही समजा, आता भरपूर फार्मवरती आपण पाहतो समजा की शेवगावर लावतात, कारण खाद्याचा खर्च एक कमी झाला पाहिजे.
कमी.
ते शेवगा लावण्याचं कारण काय नेमकं, म्हणजे कशासाठी लावायला पाहिजे?
हे शेवग्यामध्ये असते कॅल्शियम, आणि शेवग्याचं बेनिफिट म्हणजे कॅल्शियम म्हणजे आपल्याला त्यांना औषधं वगैरे कमी लागतात, कॅल्शियम अंडे वगैरे व्यवस्थित देतात.
अच्छा. हो. हो.
आणि शेवग्याचं म्हणजे एक ते एक सावली होती, घार वगैरे जे काही पक्षी राहतात ते पिल्लू उचलून वगैरे नेऊ शकत नाहीत, म्हणून एक ते एक सावली राहते खाद्यामध्ये त्यांना, म्हणजे कॅल्शियमसाठी शेवगा बेस्ट आहे एकदम कोंबड्यासाठी.
हम्म, हम्म, हम्म. बेस्ट आहे समजा.
आणि सावलीच्या कारणास्तव लावलेला आहे आपण ते.
आता हा एकंदरीत किती लावलेला तुम्ही पूर्ण शेवगा वगैरे?
हे आपले शेवग्याचे सर्व झाडं साडेतीनशे आहेत, साडेतीनशे प्लस झाड आहेत आपले सर्व शेवग्याचे.
साडेतीनशे प्लस समजा. अच्छा, इथं डिस्टन्स वगैरे काय असते का, का कसं?
हे डिस्टन्स राहत असते, हे आपण सहा बाय सहा वर लावलेलं आहे, हे म्हणजे थोडा दाट लावलेला आहे आपण, दाट या याच्यामुळे लावलेला आहे की कोणते घार वगैरे पक्षी येऊन आपली कोंबडी वगैरे उचलून नेऊ नाही म्हणून आपण थोडा दाट लावलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म. येऊन उचलून नेऊन.
पण जर कोणाला लावायची तर सहा बाय असे उभांत सहा बाय दहा लावा का सहा बाय बारा लावा, असा बी चालते, सहा बाय दहा, सहा बाय बारा आपल्या याच्यावर, जसं तुम्हाला जागेच्या नियोजनानुसार
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म. हम्म, हम्म. आता तुम्ही पाहू शकता जसं यांनी सांगितलेलं आहे की शेवगा लावण्याचं प्रॉपर नियोजन त्यांनी सांगितले सहा बाय सहाचं, सहा बाय सहा किंवा सहा बाय सहा, सहा बाय दहा अशा प्रकारे तुम्ही नियोजन करू शकता.
सहा बाय सहा, सहा बाय सहा, सहा बाय दहा
कारण या शेवगाचा एक बेनिफिट काय आहे की जसं कॅल्शियमसाठी आणि कोंबड्याच्या अंड्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, तर अशा प्रकारे तुम्ही नियोजन करू शकता.
कॅल्शियमसाठी. आणि
आता एक पाहू शकता तुम्ही जसं त्यांनी एक हॉटेल वेस्ट जशी म्हणले तुम्ही, तुम्ही हॉटेल वेस्टही समजा इथे टाकता, मग या हॉटेल वेस्टमध्ये जसं काही कचरा किंवा असं काही याच्यावर रोगराई वगैरे असं काही येण्याचे चान्सेस नाहीत का म्हणजे?
नाही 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 कचरा वगैरे रोगराई येत नाही, आपण फ्रेश आणत असतो. जे समजा एक दोन तासापूर्वी हॉटेल वेस्टेज राहते, जे आपण दुपारचा असतो ते संध्याकाळी आणतो, आपण आदल्या दिवसचा आणतच नसतो.
अच्छा. हो हो. हम्म.
जे दोन तीन तासाचं जे वेस्टेज काय राहते ते आपल्याला हॉटेलवाला कॉल करते, आपण लगेच घेऊन येतो. पन्नी वगैरे काही नसते त्याच्यामध्ये, प्रॉपर खाद्य राहत असते, भात वगैरे डाळ पोळीचे कुटके हे असे असतात त्याच्यामध्ये.
हम्म. आता आता जसं आपण पाहिलं शेडमधून आपण एक म्हणजे एक पूर्ण आउटसाईडनं तुम्ही एक खाद्याचं हे केलं, ते आउटसाईडनंच काय केलं असं बाजूला किंवा इकडे काऊन नाही केलं?
नाही नाही, हे उकंडा राहत असते, हे म्हणजे हे आउटसाईडनच लागते.
हम्म. अच्छा.
हे आपण जर सेटच्या साईडने केलं त्याचा आपल्याला वास येईल.
हम्म, हम्म.
आणि याचं कसं राहते, गावरानी कोंबडीला उकंडा लागणारच, हे एका साईडलाच राहते.
अच्छा.
आपण ला याच्या शेणखत आणि हे एकच राहत असते ना, म्हणजे आपण याच्यामध्ये शेणखतही टाकतो आणि हॉटेल वेस्टही टाकतो.
एकच राहील. म्हणजे म्हणजे एकंदरीत काय तर हे एक साईड करण्याचं कारण काय आहे की तिकडं जर ठेवलं त्याचा वास वगैरे येऊ शकतो किंवा जर प्रॉपर जर नियोजन जर नाही झालं तर मग काहीतरी आपल्या कोंबड्यावर रोग वगैरे येऊ शकतो, त्याच्यामुळे ते त्यांनी एका साईडने केलेलं.
येऊ शकतो.
आता आपण जसं पाहतो की आता एवढ्या चारशे पाचशे कोंबड्या आहेत. आता कसं आहे, जर समजा बारके पिल्ले वगैरे राहतात, त्यांना कसं लाईटचं वगैरे हे पाहिजे, कारण ते गरमी वगैरे पाहिजे असते.
हीट पाहिजे.
तर हे जे आता लाईनची वगैरे व्यवस्था ही तुम्ही कशा प्रकारे केलेली आहे?
की आपण लाईट पोल आहेत आपले, डीपी आहे आपली, डीपीहून लाईट आणलेली आहे, आपलं कोटेशन आहे आणि आपलं बोरवेल आहे, बोरवेलचं पाणी आपण त्यांना देत असतो.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. बर.
त्याच्यामध्ये आपण वॉटर सॅनिटायझर टाकून त्यांना देत असतो.
अच्छा, म्हणजे डायरेक्ट बोरचं पाणी तुम्ही डायरेक्ट जसं कोंबड्याला देता?
देत नाही, नाही, नाही. त्याच्यामध्ये कसं वॉटर सॅनिटायझर टाकणंच लागणार कोंबड्यांना.
अच्छा, त्याच्या मागचं कारण?
पीएच वगैरे आपण चेक नसते केलं, कुठं जाड पाणी राहते कोणी, सत्तर ते साठ ते सत्तर टक्के आजार हे कोंबड्याला पाण्यातून होत असतो, म्हणून पाणी फिल्टर करून देणंच लागणार त्यांना.
हम्म. पाण्यातून होतं. बर.
तर ते आपल्याच्या शक्य नाही म्हणून आपण त्यांना औषध देत असतो पाण्यामध्ये, वॉटर सॅनिटायझर देतो आणि आपण त्यांना पाणी देत असतो.
औषध. अच्छा, तर पाहू शकता तुम्ही जसं यांनी सांगितल्या प्रकारे की त्या कोंबड्याला पाणी डायरेक्ट न देता, म्हणजे बोरचं पाणी डायरेक्ट न देता त्याच्यामध्ये ते वॉटर सॅनिटायझरचा वापर करतात. त्याच्या मागचं कारण एवढंच की त्याच्यावर काहीतरी रोगराई येऊ नये म्हणून. तर अशाच प्रकारे तुम्ही करू शकता काहीतरी नवीन. तर आता आपण या ब्रुडिंग ब्रुडिंग सेक्शन मध्ये आलेलो. आता या ब्रुडिंग बद्दलची प्रोसेस कशी असते?
आपण कोंबडीला बसवत असतो अंड्यावर.
अच्छा. हम्म.
कोंबडी एकवीस दिवसाच्या नंतर पिल्ले काढते.
बर.
एकवीस दिवसाच्या नंतर आपण पिल्ले तिन्ही काढले एकवीस दिवशी की आपण कोंबडीच्या खालून पिल्ले काढून घेतो आणि या ब्रुडिंग मध्ये टाकत असतो.
बर. हम्म, हम्म.
हिच्यामध्ये आपण दोन लसीकरण वस्तू ठेवतो, एक सातव्या दिवशी आणि चौदाव्या दिवशी.
अच्छा. चौदा दिवशी.
सातव्या दिवशी आणि चौदाव्या दिवशी झाली की ती याच्यामध्ये घेतो परत.
बर.
इथे एकवीसव्या दिवशी आणि अठ्ठावीसव्या दिवशी इथं देतो आपण.
अच्छा.
इथं दिल्याच्या नंतर परत आपलं इकडं सेट आहे, एक महिना याच्यामध्ये झाले की मग आपण परत आपल्या या कप्प्यामध्ये ठेवतो पक्षी आपले.
अच्छा. तुम्ही पाहू शकता समजा याच्यामध्ये एक, या कप्प्यामध्ये एक नवीन ब्रुडिंग सेक्शन आहे त्यांचं.
एक महिन्याचे झाले की आपण या पक्षी याच्यामध्ये ठेवतो आणि ते महिना प्लस झाल्याच्या नंतर आपण जे आपला पक्षी आहे ते दोन महिने आपण या ब्रुडिंग मध्ये ठेवतो.
या याच्यामध्ये. हम्म. अच्छा, म्हणजे एकंदरीत हे ब्रुडिंगचं एक प्रॉपर एक समजा तुमच्या हिशोबाने हे असं करायलाच पाहिजे का, म्हणजे एक कंपार्टमेंट?
करणंच लागते, कारण की पिल्ल्याचे नियोजन म्हणजे आता जसे पिल्ल्याची ग्रोथ वाढेल तशी जागा त्यांना जास्त लागणार.
बर. अच्छा.
जागा कमी असली ते एकमेकाला चोच मारून पक्क खाणार, मग ते त्याच्यामध्ये मग पक्षाची मॉर्टॅलिटी जास्त होणार.
अच्छा. अच्छा.
जशा पक्षाची ग्रोथ वाढेल तशी त्यांना जागा वाढवणं लागणार. आता हे आपण लतले अडीच ते तीन महिने ठेवतो, तीन महिन्याच्या नंतर परत आपण त्यांना ओपन स्पेस आपल्या शेवग्यामध्ये सोडून देतो.
ओपन स्पेसमध्ये आपल्या शेवग्यामध्ये सोडून द्यायचं. आता जसं तुम्ही पाहू शकता आता याच्यामध्ये जे पिल्ले होते समजा, जसं आताच ते पिल्ले आपण ते वाशिमचे जे आले त्यांना दिले होते, त्यामुळे सध्या याच्यात पिल्ले नाही आहेत, पण यांच्यामध्ये भरपूर प्रमाणात पिल्ले वगैरे आणि अंडे वगैरे भरपूर प्रमाणात निघत राहतात आणि ते विकतातही समजा.
ते वाशिमचे आपले मित्र आले ते त्यांना आपण देऊन दिले.
आता जसं एवढ्या प्रमाणात तुम्ही कोंबड्या वगैरे सांभाळता समजा, तर याच्यामध्ये काही रोगराई हे असं नवीन नवीन काहीतरी गोष्टी चालू राहतात, तर तुमच्या याच्यावर असं काही कधी आलं का? आणि आलं तर मग तुम्ही कशा प्रकारे हँडल केलं?
रोगराई येते याच्यामध्ये, देवी रोग वगैरे येतात.
अच्छा.
समजा आता आपल्याला मांग मागच्या महिन्यामध्ये देवी रोग आला.
हम्म.
देवी रोग आल्याच्या नंतर मी काय केलं, ज्या डोळा पक्षाचा सूज लावला, ते देवी रोग आला.
अच्छा.
त्याच्यानंतर जे आपले मेहंदीचा कोण राहते घरचा उपाय, त्या डेटॉलनं पुसलं त्या पक्षाचा डोळा, त्याला मेहंदी मेहंदी लावली एक दिवस, मेहंदीनं ते कवर झालं.
बरं. हम्म, हम्म.
घालायच्या नंतर मग कापूर घ्यायचा आपला, एक कापुराची वडी तोडायची, त्याच्यामध्ये आपलं खोबऱ्याचं तेल मिक्स करायचं.
अच्छा. हम्म. बरं.
खोबऱ्याचं तेल मिक्स केल्याच्या नंतर ते डेटॉलनी परत एकदा पुसून घ्यायचा डोळा आणि त्या डोळ्याला लावून घ्यायचा देवी रोग. ते सतत ही प्रोसेस अशी तीन दिवस करायची.
बरं.
तीन दिवस केल्याच्या नंतर ते पक्षी रिकवर होते. आणि एक आमचा एक फॅमिली डॉक्टर आहे, ते काय का पंधरा वीस दिवसाच्या नंतर ते एक आपल्या फार्मला व्हिजिट देत असतात.
विविध.
काही पक्षी वगैरे हे आहे का ते आपल्याला थोडंफार सहकार्य करत असतात.
हम्म. म्हणजे आता हे समजा तुम्ही एक फॅमिली डॉक्टर हे त्याच्यावर एक अवलंबून आपल्याला राहावंच लागते समजा.
राहणंच लागतं,
कारण एक महत्वाचं म्हणजे काय असते, याचा एवढ्या प्रमाणात जर आपल्याला जर फार्म जर करायचा असेल, एक आपले फॅमिली डॉक्टर किंवा जर अनुभव जर आपल्याजवळ जर व्यवस्थितरित्या असेल तर त्याचा एक चांगलाच बरे बऱ्यापैकी एक फायदा होतो समजा.
बऱ्यापैकी फायदा होतो.
आणि एक म्हणजे आता जसं लसीकरण, तर लसीकरणासाठी तुमची प्रोसेस कशी आहे? म्हणजे तुम्ही कशा म्हणजे पहिल्या दिवसाची, दुसऱ्या दिवशी अशी लसीकरण असते?
मी काय करत असतो, पक्षी कोंबडीच्या खालून काढल्याच्या नंतर मी त्यांना घेत असतो ब्रुडिंग रूम मध्ये. आपल्या मागं जे आहे ते ब्रुडिंग रूम, त्या ब्रुडिंग रूम मध्ये पक्षी घेतल्याच्या नंतर मी सातव्या दिवशी देत असतो त्यांना लासोटा, परत अकरा चौदाव्या दिवशी देत असतो गंभोरा, परत एकविसव्या दिवशी लासोटा बूस्टर आणि अठ्ठावीसव्या दिवशी गंभोरा बूस्टर देऊन टाकत असतो.
अच्छा. हम्म. अच्छा. अच्छा.
ते चार लसे झाल्याच्या नंतर एका महिन्याचा पक्षी झाल्याच्या नंतर आपण त्याला पाण्यामध्ये देऊ शकतो. दर महिन्याला लासोटा गंभोरा लासोटा गंभोरा जे कंटिन्यू करणं लागत असतं.
हम्म. म्हणजे ही म्हणजे ही प्रोसेस समजा किती दिवस चालते?
लसीकरण देणं गरजेचंच आहे त्याच्यामध्ये.
एक म्हणजे एकवीस दिवस समजा.
हे एक महिना चार लसीकरण करण्यात लागतात. सातव्या दिवशी, एकविसव्या दिवशी, सातव्या दिवशी, चौदाव्या दिवशी, एकविसव्या दिवशी आणि अठ्ठावीसव्या दिवशी हे चार लसीकरण देणंच देणं आवश्यक आहे.
अच्छा. अच्छा. आता व्यवसाय म्हणलं तर काय, याच्यामध्ये मेन आपण व्यवसाय कशासाठी करतो? पैशासाठी. तर मेन आता सहसा काय आपण एक गावरान कुक्कुटपालन करायचं म्हणल्यावर जसं एक थोडंसं विक्री व्यवस्थापन थोडेफार प्रॉब्लेम येतात समजा. तर तुम्ही याचं विक्री व्यवस्थापन कशा प्रकारे केलं? म्हणजे अंड्यापासून समजा, पिल्ल्यापासून ते कशा प्रकारे केलं?
आपण आपल्यापाशी अंडे येत असतात, तर आपण अंड विकत असतो वीस रुपयाला. आपल्यापाशी जे लोकलचं गिऱ्हाईक आहे ते लोकलचे गिऱ्हाईक आपल्या फार्मवर येऊन वीस रुपयाला अंड नेतात.
हा.
आणि जर कोणाला जास्त क्वांटिटीमध्ये अंडे जर पाहिजे असेल तर आपण अठरा रुपयाला अंड देत असतो.
आता जसं तुम्ही पाहिलं की यांनी जे लोकलमध्ये ते वीसनं देतात आणि बल्कमध्ये जर कोणी उचलायचा प्रयत्न उचलण्याचा समजा घ्यायचा असेल कोणाला तर तुम्ही जसं अठराने घेऊ शकता.
घ्यायचं असेल
आता एक जसं कोंबडी आहे, त्या कोंबडीचं विक्रीचं व्यवस्थापन तुम्ही कसं केलेलं? पिल्लाचं पिल्लाचं कसं केलं?
पिल्ले देत असतो आपण. आता आमच्या माझ्या मित्राला दिलेले आहेत वाशिमवाले पिल्ले. आपण दोन तीन दिवसाचं समजा एका दिवसापासून तर आपण पंधरा दिवसाचं, एका महिन्याचं, दोन महिन्याला पिल्ले विकत असतो. दोन महिन्याच्या नंतर आपण ते पिल्ले वाढवू देत असतो. ते जे काही पिल्लू राहत असते एका दिवसात समजा आपण सत्तर रुपयाला देत असतो प्युअर गावरानी.
एका दिवसात किती एका दिवसात?
हा, एका दिवसाचं पिल्लू सत्तर रुपयाला देत असतो आपण.
आता जसं आम्ही बघितलेलं आहे की काही समजा एका दिवसात सत्तर न काही वीस दहा दिवसात विकतात काही, त्याच्यामध्ये वेगवेगळा म्हणजे वेगवेगळा फरक असतो का याच्यामध्ये?
हो, याच्यामध्ये वेगवेगळा फरक राहत असतो.
मग एक दहा दिवसाचं पंधरा दिवसाचं कशा प्रकारे देतात?
ते मग त्याच्यानुसार जसं वॅक्सिनेशन केलेलं राहतात, असं सात दिवस सात दिवसाचं वॅक्सिनेशन केलेलं राहते, चौदा पंधराव्या दिवसाचं पिल्लू म्हणलं त्याला दोन वॅक्सिनेशन राहतात, महिन्याचं एका पिल्लू म्हणलं त्याला चार वॅक्सिनेशन राहते. मग त्या हिशोबाने त्याचा रेट ऑफ थोडा वाढतंय रेट.
तुम्ही जसं पाहू शकता की रेट वाढण्याचं कारण फक्त काय, कारण तेवढा त्यांनी तेवढा वेळ दिलेला आहे आणि वॅक्सिनेशनमुळे त्याचा रेट वाढलेला असतो. आणि या कोंबडीचं जे कोंबडी विकतो आपण, त्या कोंबडीचं हे विक्री कशी आहे?
कोंबडीची विक्री आपण ते साडेपाचशे पाचशे रुपयाला एक नग विकत असतो.
जसं आता आपण पाहू शकतोय की यांनी एक जसा जुगाड केलेला आहे, त्याच्यामध्ये कसं आहे, यांनी एक कर्व केलेला आहे बरोबर गजालच, आणि याच्यामध्ये कोंबडीचा पाय अडकतो. म्हणजे जर आपल्याला समजा कोंबडी वगैरे पकडायची असेल, कधी बाहेर वगैरे गेली किंवा अशी पकडायची असेल तर त्यांनी जुगाड केलेला आहे. त्याच्यामध्ये आता दादा एकदा दाखवा तुम्ही कशी पकडा समजा कोंबडी वगैरे आपण.
ही कसं आहे सध्या तरी आता हे बघा, हे अशी कोंबडी एखादी पकडायची आपली, हे बघा अंड्यावरच्या कोंबड्या, ही पकडल्याच्या नंतर ज्या वेळेस आपण असा आता सध्या नाही पकडू, हे पाय अडकल्या जात असते हिचा, या पक्षाचं जे आहे का ते पाय असा या पोझिशन मध्ये पाय पाय अडकल्या जाते आणि आपण ती कोंबडी इझिली पकडू शकतो.
हा अडकलं ते पाहू शकता, हा मस्त एक त्यांनी व्यवस्थित जुगाड केला. तुम्ही जसा जुगाड करायचा असेल तर तुम्ही घरच्या घरी करू शकता. याच्यात कोणता काय पैसे लागत नाहीत, काय नाही, एकदम घरच्या घरी यांनी कमी खर्चात केलेला जुगाड.
काय
तुम्ही एवढा मोठा व्यवसाय समजा चालू केलेला आहे, तर तुम्ही जे नवीन आपले शेतकरी मित्र आहेत त्यांच्यासाठी काय सांगसाल की शेती करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे?
करायला पाहिजे, पण हे धंदा एकदम म्हणजे फार मोठी काही गुंतवणूक करून करायला नाही पाहिजे. ते छोट्यापासून मोठा करायला पाहिजे. पहिले दहा वीस कोंबड्या घ्यायच्या, त्यांचे अंडे काढून पिल्ले काढून असं हळूहळू हळू वाढवून लागणार. जर एकदम तुम्ही पाचशे कडून पिल्ले आणतो म्हणसाल, शेड वगैरे मोठं लावतो, याच्यामध्ये काय तेवढं प्रॉफिट नसते. युट्यूब फेसबुकवर हे बघून तेवढं काही सोपा हे धंदा नाही ना. याच्यामध्ये तुम्ही ज्यावेळेस प्रॅक्टिकली करसाल त्यावेळेस तुम्हाला संपूर्ण नॉलेज येईल.
म्हणजे एकंदरीत सगळं आपण पाहू शकतो, यांनी जसं दादांनी जसं सांगितलं की हा जो व्यवसाय आहे, हा व्यवसाय जर करायचा असेल तर प्रॉपर याच्यामध्ये नॉलेज पाहिजे.
नॉलेज
कारण जर तुम्ही बिना नॉलेजच्या याच्यामध्ये जर असाल तर हा धंदा परवडण्यासारखा नाही आहे.
परवडण्यासारखा नाही.
त्याच्यामुळे त्यांच्या म्हणण्यानुसार एक सुरुवात, आपली जी सुरुवात आहे ती सुरुवात ही एक कमी कोंबड्या आणून म्हणजे दहा पंधरा त्याच्यामधून त्याच्यातून जेवढं तुम्हाला जेवढं नॉलेज घेता येईल ते नॉलेज घेऊन त्यानंतर आज सुरू करायला पाहिजे.
दहा हो,
पाहू शकता मित्रांनो, आपण आज दादाला भेटायला आलो होतो हिंगोलीमध्ये आणि त्यांच्यासोबत संपर्क साधून आम्हाला खूप आज आनंद वाटत आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला जर पाहायचे असतील तर आमच्या Deccan Farmer या चॅनलवरती सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. धन्यवाद.
धन्यवाद.